विषारी सापांच्या प्रजातीतील पाचवा विषारी साप म्हणजे आपल्या परिसरात आढळणारा, विशेषतः अनामाळशेज घाट आणि वेस्टर्न घाटमध्ये आढळणारा bamboo pit viper, green pit viper अर्थात चापड्या. बरेचसे लोक या सापाला आपल्याकडं पाहतात आणि दंश झाल्यानंतर मारणसुद्धा आणल्याची उदाहरणं आहेत. हा सर्पदंशसुद्धा झाल्यानंतर रुग्णाचं रक्त गोठत नाही, दंशाच्या ठिकाणी खूप तीव्र वेदना होतात आणि खूप सूजसुद्धा येते. परंतु दुर्दैवानं या सापाच्या दंशावर कोणतंही प्रतिविष अर्थात सर्पदंशावरील लस उपलब्ध नाही. त्यामुळं चुकूनसुद्धा ग्रीन पीट व्हायपर किंवा बांबू पीट व्हायपरने दंश केल्यानंतर anti snake venom अर्थात सर्पदंशावरील लस देऊ नये. रुग्णाला दंशाच्या ठिकाणी किंवा त्या अवयवाला ग्लिसरीन मॅक्सल्फने ड्रेसिंग करावे. त्याचा हात त्याच्या शरीरापेक्षा उंच उचलून धरावा. त्याला फक्त जे पेन किलर ॲनाल्जेसिक औषधं आहेत, अँटीबायोटिक्स औषधं आहेत, ते दिल्यानंतर रुग्णाची सूज हळूहळू कमी होते आणि रुग्ण पूर्ण बरा होतो.